व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, समोर बसलेले सगळे मान्यवर, आजचे सगळे पुरस्कार विजेते आणि आपण सगळे. बाळासाहेब सानेंनी मला फोन केला या कार्यक्रमाला या म्हणून आणि त्यानंतर डॉक्टर सतीश देसाई यांनी फोन केला. पुण्यातल्या विविध कार्यक्रमांना किंवा अनेक कार्यक्रमांना मला आणण्याचं श्रेय जर कुणाला जात असेल तर ते डॉक्टर सतीश देसाईंना जाते. सतीश देसाई या माणसाकडे काय किमया आहे मला माहीत नाही, परंतु nikhil wagle कुठल्या कार्यक्रमाला येतील आणि कुठल्या कार्यक्रमाला येऊन भलतंच काही बोलणार नाहीत हे त्यांना चांगलं माहिती असतं. मला मी तुम्हाला मनापासून सांगतो, या कार्यक्रमाचं मला निमंत्रण मिळालं त्यावेळी KridaMaharshi Haribhau Sane यांचं नाव मी ऐकलं होतं, त्यांच्या कर्तृत्वाविषयी मला माहिती होती, पण तपशिलात जाऊन त्यांच्याविषयी कधी मी वाचलं नव्हतं. बाळासाहेब सानेंनी मला त्यांचं चरित्र पाठवलं, सविता भावेंनी लिहिलेलं, आणि इतर काही त्याबरोबर मजकूर पाठवला. हे चरित्र वाचल्यानंतर माझ्या मनात आज ही भावना आहे की मला इथे बोलवल्याबद्दल बाळासाहेब मी तुमचा कृतज्ञ आहे. याचं कारण आज जर हरिभाऊ असते, म्हणजे हे माझं दुर्दैव आहे की आज हरिभाऊ नाही, तर निश्चितपणे मी त्यांची ग्रेट भेट घेतली असती आणि अधिक समृद्ध झालो असतो, याविषयी काही शंका नाही. जी समाज घडवणारी माणसं असतात, रोज आम्ही चिखलात असतो पत्रकार, रोज आम्ही गटारात उतरतो, तुम्हाला माहिती आहे काय काय करावं लागतं तुम्हाला माहिती आहे डीएसके. पण शनिवार रविवार हा असा दिवस असतो जो माझा स्वतःचा असतो, ज्या वेळेला मी टेलिव्हिजनवर दिसत नाही. सोमवार ते शुक्रवार मी सांगितलेलं आहे, सोमवार ते शुक्रवार हे टेलिव्हिजनचे दिवस, रोज रात्री नऊ वाजता मी दिसणार, पण शनिवार रविवार जे काय दाखवायचं ते आधी रेकॉर्ड करायचं, हा माझा नियम आहे. त्यामुळे सर्वसाधारणपणे माझे जे आवडीचे विषय आहेत, वाचन आहे, संगीत आहे, यामध्ये मी शनिवार रविवार घालवतो. आणि मला या कार्यक्रमाला येऊन अशासाठी बरं वाटलं की सोमवार ते शुक्रवार पाच दिवस गटार उपसल्यानंतर जर स्वच्छ हवेची झुळूक ज्या कार्यक्रमातून मिळते तो हा कार्यक्रम आहे. समाजामध्ये सत्ताधारी वेगळे असतात, पण समाज घडवणारी माणसं वेगळी असतात आणि ती हरिभाऊंसारखी असतात, हे लक्षात घ्या. त्यांना कधी सत्ता लागत नाही, ते स्वतः अगदी अगदी अव्याहतपणे अखंडपणे काम करत राहतात. त्यांना पैसा कुठून मिळेल की नाही याची चिंता नसते. अशा माणसांपैकी हरिभाऊ होते आणि अशाच माणसांच्या खांद्यावर आज आमचा हा महाराष्ट्र उभा आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी जेव्हा हल्ली देशात जातो, परदेशात जातो, तेव्हा मला खरंच महाराष्ट्राचे नागरिक आहोत याची कधी कधी लाज वाटते. तुम्ही पुण्याचा उल्लेख केलात, पुण्याच्या इतिहासाचा उल्लेख केलात, पण हल्ली मला पुण्याकडे बघूनही वाटतं की मी पुणेकर नाही हे बरं आहे. कारण हा इतिहास कुठे गेला, ही परंपरा कुठे गेली. मुंबईसारखे पुण्यात सुद्धा फक्त हल्ली खड्डेच दिसतात. त्यामुळे हे सगळ्या महाराष्ट्राचं झालेलं आहे. जेव्हा आम्ही दिल्लीमध्ये जातो, महाराष्ट्राबद्दल आम्हाला विचारतात की एकेकाळी हा महाराष्ट्र जो होता हा विचारवंतांचा महाराष्ट्र होता, बुद्धिवंतांचा होता, आज तुमच्याकडे एवढे नुसते घोटाळे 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 चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? त्यावेळेला मी त्यांना सांगतो, तुम्ही वृत्तपत्र वाचता, त्या राजकारणाच्या बातम्या वाचता, राजकारणापलीकडे सुद्धा जो महाराष्ट्र आहे, राजकारणापलीकडे जी सुद्धा जी महाराष्ट्रातली माणसं आहेत, ही कला, साहित्य, संस्कृती, क्रीडा या क्षेत्रातली आहे आणि तो खरा महाराष्ट्र आहे जो तुमच्यापर्यंत अजून पोहोचलेला नाही. आणि तो महाराष्ट्र आहे म्हणून आमच्यासारखी माणसं ज्यांचा सत्यावर विश्वास आहे, ज्यांचा प्रामाणिकपणावर विश्वास आहे, ज्यांचा नैतिकतेवर विश्वास आहे, ती माणसं अजून जिवंत आहेत. नाहीतर महाराष्ट्रात आता राहण्यासारखं काही राहिलेलं नाही. मी तुम्हाला सांगतो, मुंबईत तर नाही. दर दिवशी माझ्या मनात असतं मुंबई सोडून जावी, महाराष्ट्र सोडून जावा, कारण इथलं चित्र कधी बदलेल असं आम्हाला वाटत होतं. त्यासाठी संघर्ष करावा असं वाटत होता. संघर्ष मी करणार आहे, तो सोडणार नाहीये, पण हे चित्र बदलेल का अशी शंका आमच्या मनात येते. म्हणून त्यावेळेला हरिभाऊ सानेंसारख्या व्यक्तिमत्वांचा विलक्षण आधार मान वाटतो, अभय बंग यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाचा विलक्षण आधार वाटतो, प्रकाश आमटेंचा आधार मानतो. मी बुवा साळवींना खूप जवळून ओळखत होतो. बुवा साळवींनी कबड्डीमध्ये जे केलं, ज्या प्रकारे आयुष्य वाहून घेतलं, त्या प्रकारचं हरिभाऊ साने हे पुण्यातलं व्यक्तिमत्व होतं. हे चरित्र वाचल्यावर मला वाटलेलं. आणि सगळेजण हरिभाऊ साने यांच्या यांनी खेळाला दिलेल्या योगदानाविषयी बोलले. माझं असं मत आहे, हरिभाऊ साने यांनी खेळाला तर योगदान दिलंच, ते फार मोठं आहे, तुम्ही प्रल्हाद सावंतांनी इथे सांगितलं, पण त्याहीपेक्षा त्यांचं योगदान जे आहे, त्यांचं चरित्र वाचल्यावर लक्षात येईल, हे आयुष्याला दिलेलं योगदान आहे. खेळ हा खेळ नसतो, खेळ ही एक जीवनदृष्टी असते, हे लक्षात घ्या. खेळणारा माणूस जीवनाकडे पाहण्याची एक दृष्टी त्या खेळातून डेव्हलप करतो, हे लक्षात घ्या. आणि हरिभाऊंच्या संपूर्ण चरित्रामध्ये ही जीवनदृष्टी दिसते. जीवन कसं जगलं पाहिजे, किती खरेपणाने जगलं पाहिजे, किती स्वच्छपणाने जगलं पाहिजे, नैतिकतेचा आधार कसा पाहिजे, समाजासाठी काय केलं पाहिजे, हे सगळं या चरित्रातून दिसतं. म्हणून मला हा माणूस मोठा वाटतो. आता डी डी एस के म्हणाले त्याप्रमाणे त्यांना पद्मश्री पद्मभूषण मिळतं की नाही माझ्या दृष्टीने क्षुल्लक गोष्टी आहेत.
कारण त्या पद्मश्री पद्मभूषणची किंमत ही भंगारात विकण्यासारखीच आता झालेली आहे. इतके वशिले लावून पद्मश्री पद्मभूषण मिळवले जातात आणि त्यासाठी काय काय चाळे केले जातात हे मला माहिती आहे. फक्त असं आहे की ज्यांना त्यामध्ये प्रतिष्ठा वाटते त्यांनी घ्यावं. हरिभाऊंसारखी माणसं समाजाच्या मनामध्ये कायमची बसलेली असतात, त्यांना असल्या कुबात्यांची काहीही गरज नसते, हे लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं हरिभाऊंची जी जीवनदृष्टी आहे ती आपण अशासाठी लक्षात घेतली पाहिजे. ते फक्त खेळाडू नव्हते किंवा क्रीडा महर्षी नव्हते. आज आपल्या समाजात सगळ्यात मोठी समस्या ही आहे की आपण खेळ खेळत नाही, आपण संगीत ऐकत नाही, आपण साहित्य वाचत नाही, आपण आपली जीवनदृष्टी व्यापक व्हावी असं काहीही करत नाही. शाळेमध्ये असताना आमचे मराठीचे सर होते डी टी कुलकर्णी, जे पुढे एशियाटिक सोसायटीचे उपाध्यक्ष झाले आणि दुर्गाबाई भागवतांचे सहकारी होते. ते आम्हाला असं सांगायचे की तुम्ही किड्या मकोड्याचं आयुष्य जगाल हे सगळं विकसित केलं नाही तर आयुष्यामध्ये साहित्य, संगीत, कला, खेळ या सगळ्या बाजू विकसित नाही झाल्या तर तुमच्यामध्ये आणि सामान्य कारकुनामध्ये काहीही फरक उरणार नाही, हे लक्षात घ्या असं सांगायचे. हे चरित्र वाचल्यावर माझ्या असं लक्षात आलं की आज हाच विकास थांबलाय म्हणून आपली ही अवस्था आलेली. तुम्ही बघा, आज आपण ज्यांना पुरस्कार दिले ती माणसं बघा. आनंद भाटेंचं मी नाव घेतो याचं कारण आनंद भाटेंना पुरस्कार इथे माझ्या उपस्थितीत मिळाला हा माझा आनंद अशासाठी आहे की माझ्या आजच्या पिढीच्या अत्यंत आवडत्या गायकांपैकी ते आहेत. मी दिवसभर काय करतोय सोडून द्या, विसरून जा, पण एक सकाळी उठल्यावर मी निश्चितपणे गोष्ट करतो की एक तास शास्त्रीय संगीत ऐकतो आणि त्यामध्ये भीमसेन असतात, त्याप्रमाणे त्यामध्ये कुमार गंधर्व असतात, त्यामध्ये किशोरी आमोणकर असतात आणि आजच्या पिढीचे आनंद भाटे आणि राहुल देशपांडे सुद्धा असतात. तेव्हा माझ्या रोजच्या आयुष्यामध्ये ज्या गायकांनी मला असा सात्विक आनंद दिलेला आहे तो गायक या व्यासपीठावर आहे, या इतकी मोठी गोष्ट नाही. तुम्हाला पुरस्कार देऊन तुमचा सत्कार आम्ही करत नाही आहोत, तुमच्या गाण्याने तुम्ही आम्हाला रोज अव्याहतपणे समाधान देतात. तुम्ही जेव्हा मला लोक सांगतात, हे जेव्हा जेव्हा तुमच्या I B N लोकमतवर येतात आणि मुलाखत देतात किंवा काही गाणं म्हणतात तेव्हा तेव्हा आम्हाला प्रसन्न वाटतं. ही मोठी पावती आहे महाराष्ट्रातल्या जनतेची. आज ज्यांच्याकडे बघून प्रसन्न वाटावं अशी माणसं कमी झाली आहेत. अशा अशा लोकांचे चेहरे दिसत असतात ज्यांच्याकडे पाहून केस उपटून घ्यावे असं वाटतं. हे लक्षात घ्या, खूप माणसं कमी झालेली आहेत. पूर्वी अशी खूप माणसं होती की हा माणूस पाहिला की एक सात्विकताच वाटते. तसं आनंद भाटेंचं गाणं आहे, तसं भीमसेनचं गाणं होतं, तसंच किशोरी आमोणकरांचं गाणं आहे किंवा तसंच कुमार गंधर्वांचं गाणं होतं. त्याच परंपरेतले आजच्या पिढीतले जे गायक आहेत त्यापैकी हे.
उमेश झिरपे आणि त्यांची सगळी टीम इथे बसलेली आहे, त्यांना पुरस्कार देणं हाही माझा सन्मान आहे. याचं कारण असं मी तुम्हाला सांगतो, माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये मी खूप हाईक्स केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काय गंमत असते आणि काय गडबड असते हे मला माहिती आहे. आणि जेव्हा मी अलीकडे चार पाच वर्षापूर्वी भूतानला गेलो, भूतानला जेव्हा विमान जातं तेव्हा विमान ते हिमालयाच्या सगळ्या कुशीतून जातं आणि त्यावेळी एक टप्पा असा येतो की तुम्हाला एका दिशेला एव्हरेस्टची सगळी ती शिखरं जी आहेत ती दिसतात. आणि जेव्हा मी जात होतो भूतानला, मला हे माहीत नव्हतं की मला हे माहीत नव्हतं म्हणजे माहिती असायला पाहिजे होतं, पण मला त्यावेळेला त्याची जाणीव नव्हती. पण अचानकपणे जेव्हा एअर होस्टेसने असं सांगितलं आता आपल्या उजव्या बाजूला ही एव्हरेस्टची शिखर राजी दिसते, तेव्हा माझ्या अंगावर रोमांच आला होता. तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुम्ही त्या एव्हरेस्ट नावाच्या शिखरावर चढता. आमच्या नशिबात हे भाग्य नाही, तुम्ही थोर आहात. आमच्या नशिबात हे भाग्य नाही, यापुढे त्या एव्हरेस्टवर जाण्याची तर शक्यता नाही, ती आमची ताकद नाही. पण मी तुम्हाला सांगतो, जसं आनंद भाटेंबद्दल मी बोललो आणि हे सर्व गिर्यारोहकांबद्दल किंवा खेळाडूंबद्दल माझ्या मनात आहे, ही माणसं समाजाला आनंद देतात. एव्हरेस्टवर चढ चढणं ही काय सोपी गोष्ट आहे का? त्यामध्ये किती नेतृत्व गुण पाहिजेत. त्यांनी स्वतः जो त्याग केला, मगाशी त्यांचा परिचय करून देताना नेत्यामध्ये हे त्यागाचे गुण पाहिजेत. उमेश झिरपेंसारखे लोक हे आमचे खरे नेते आहेत, मंत्रालयात बसणारे लोक आमचे खरे नेते नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. आज कोण त्याग करतोय? पूर्वीचे काळी एस एम जोशी होते, आणखीन डांगे होते, त्याग करत होते. आज या तरुणांमधून आम्हाला त्यागाची प्रेरणा मिळते. समाजामधली प्रेरणा जेव्हा कमी होते तेव्हा साहित्यिक, संगीतकार, गायक, खेळाडू हे आपल्याला प्रेरणा देत असतात आणि त्याप्रमाणे हे लोक आहेत. तसेच प्रल्हाद सावंत किती वर्ष त्यांनी क्रीडा क्षेत्रात घालवली आहे. ते असं म्हणाले आता खूप चांगलं, मला मला आश्चर्य वाटलं जरा, ते असं म्हणाले की हल्ली क्रीडा संघटना हिशोबच देत नाही. हिशोब देत नाही सोडून द्या, हिशोब ठेवतच नाही, त्यामुळे कॉमनवेल्थ घोटाळ्यासारखा घोटाळा होतो. म्हणजे क्रीडा क्षेत्रातलं सुद्धा जे वातावरण आहे ते किती कलुषित झाले तुम्ही लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं हरिभाऊ साने हरिभाऊ साने हे क्रीडा महर्षी होते वगैरे ठीक आहे, त्यांच्या जीवनातला जो प्रामाणिकपणा आहे, नैतिकता आहे, त्याची आज समाजाला सगळ्यात मोठी गरज आहे. आज समाज जर सगळं, मी तुम्हाला सांगतो, या देशाचे सर्व प्रश्न सुटू शकतात, या समाजाचे सर्व प्रश्न सुटू शकतात. आपल्याकडे एवढे विद्वान आहेत, एवढे एक्सपर्ट आहेत, सगळं आहे. या देशामध्ये जर कोणती जर कमी असेल, कमतरता असेल तर ती दोन गोष्टींची आहे, प्रामाणिकपणा आणि नैतिकता. ज्या क्षणाला प्रामाणिक असतील राज्यकर्ते त्या क्षणाला खड्डे पडणार नाहीत आणि खड्डे बुजवले जातील. ज्या क्षणाला प्रामाणिक असतील राज्यकर्ते त्यावेळेला सिंचन घोटाळा होणार नाही. ज्या वेळेला प्रामाणिक असतील राज्यकर्ते त्यावेळेला टू जीचा घोटाळा सुद्धा होणार नाही आणि कॉमनवेल्थचा सुद्धा घोटाळा होणार नाही, लक्षात घ्या.
ही जीवनदृष्टी आहे. त्यांच्या चरित्रातली एक गोष्ट मला तुम्हाला वाचून दाखवायची आहे आणि ती वाचल्याशिवाय मी इथून जाणार नाही, कारण ते आजच्या काळाला खूप लागू होत आहे, म्हणून मी ते वाचून दाखवणार आहे तुम्हाला. हरिभाऊंनी खूप काम केलं, आपण क्रीडाविषयक बोललो, पण त्यांचं सगळ्यात मोठं काम आहे की गणेशोत्सवामध्ये, गणेशोत्सवाच्या मिरवणुकीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली महिलांचा समावेश व्हावा म्हणून त्यांनी आग्रह केला, त्यांनी लावून धरली मागणी आणि आज गणेशोत्सवाच्या या सगळ्या मिरवणुकीमध्ये महिला दिसत आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत या महिला गणेशोत्सवाच्या मिरवणुकीमध्ये दिसत नव्हत्या, लक्षात घ्या. क्रीडा महर्षी हे नाही करणार, ही सामाजिक दृष्टी असलेला कार्यकर्ताच करू शकतो, हे लक्षात घ्या. मी जे म्हणतो त्यांची जीवनदृष्टी आहे ती ही जीवनदृष्टी आहे. आणि त्यांचे विचार मी तुम्हाला वाचून दाखवतो. एकोणीसशे नव्याण्णव सालची आहेत, आज दोन हजार तेरा आहे. हरु हरिभाऊ जाऊन सुद्धा अनेक वर्ष झालेली आहेत, पण ऐका जर ते काय म्हणतायत आणि आजच्या पुण्याला, आजच्या मुंबईला, आजच्या महाराष्ट्राला लागू होतंय की नाही तुम्ही ठरवा. मे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हरिभाऊंनी जेव्हा मध्यवर्ती आरोग्य व क्रीडा संघटना स्थापन करण्याची योजना निमंत्रितांपुढे मांडली, त्यावेळी काढलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलं होतं, समाजाची घडी अत्यंत विस्कटलेली आहे, प्रामाणिकपणा शब्द दुर्मिळ होत आहे. एकोणीसशे नव्याण्णव प्रत्येकजण होरपळून निघतो आहे, पण बोलणार कुठे आणि कोणाजवळ? म्हणून मी पुढाकार घेत आहे. क्रीडा क्षेत्राबद्दल जे कठोर लिहिलं आहे तशीच वस्तुस्थिती आहे. क्षमस्व, वाईटपणा घेण्याची मला सवय आहे. अशा लोकांना वाईटपणा घेण्याची सवयच ठेवावी लागते, काही इलाज नाही. पुढे ते म्हणतात, स्पष्ट स्पष्ट वक्तेपणा हा दोष माझ्यात आहे. हा दोष नाही, हा अत्यंत दुर्मिळ असा गुण आहे जो आजच्या समाजामध्ये नष्ट होत चाललेला आहे, म्हणून अपप्रवृत्ती निर्माण होत आहे, ते लक्षात घ्या. म्हणून ही संघटना स्थापन करण्यात मी पुढाकार घेत आहे. एकविसाव्या शतकाच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार एक रोजी या संघटनेचं प्रत्यक्ष कार्य सुरू होईल. पुण्यातला प्रत्येक नागरिक आरोग्य संपन्न व्हावा हा या प्रयोगामागचा हेतू आहे. हल्लीच्या जगात स्वस्त व लोकप्रिय शब्द झालाय टेन्शन. या मनावरील ताणामुळे प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे का? काळजी दाखवली नाही तर इतरांच्या टीकेला विषय होऊ नये याचीच पुन्हा काळजी आपल्याला वाटत राहते. जीवन मूल्ये आता बदलली आहेत. समाजाला अत्यंत अनिष्ट व आत्मघातकी वळण लागत आहे. वातावरणात दादागिरी वाढत आहे. एकोणीसशे नव्याण्णव आज अधिक दादागिरी वाढत आहे, थोडंसं अधिक त्याच्यात घाला, परिस्थिती तीच आहे. त्याचे तरुण पिढीवर फार गंभीर परिणाम होत आहेत. याकरता आपण सर्वांनी एकत्र येणे आवश्यक आहे. जगाचा निरोप घेण्यापूर्वी या या गंभीर समस्येकडे मी आपले लक्ष वेधू इच्छितो. हे खेळाविषयी नाहीये, हे समाजात पसरलेल्या नाकर्तेपणाविषयी आहे. आणि मग पुढे त्यांनी लिहिलेलं आहे, तेव्हा ते म्हणतात आपण हसणं विसरलो आहोत का? ऐका, प्रत्येक नागरिकाला शारीरिक व्यायाम व ताजी हवा या प्रकल्पामुळे मिळू शकेल असं ते म्हणतात. त्यासाठी पुण्याच्या प्रत्येक नागरिकाने दररोज निदान पंधरा मिनिटे शरीराच्या मोकळ्या हालचाली, प्राणायाम, योगासने, चालणे, पळणे, दोरीवरच्या उड्या, टेकडी चढून जाणे असा कोणताही व्यायाम व्यायाम घ्यावा. निदान मनसोक्त ओरडणे, मनापासून खो खो हसणे या गोष्टी तरी कराव्यात. आणि या करण्यासाठी ठिकठिकाणी ठराविक जागा राखून ठेवाव्यात आणि सकाळी आणि संध्याकाळी सहा वाजता त्याकरता भोंगा वाजवावा, हे हरिभाऊंनी सुचवलेलं आहे. किती लागू होतंय, किती म्हणजे दूरदृष्टी बघा माणसाची काय असू शकते. मी ज्याला जीवनदृष्टी म्हणतोय ती काय आहे बघा. आणि एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार तेरा फरक काय आहे? नव्याण्णव साली परिस्थिती जर सत्तर टक्के बिघडलेली असेल तर आज नव्वद टक्के बिघडलेली आहे. म्हणजे हे विचार तंतोतंत लागू होत आहेत. मला तुम्हाला सांगायचं आहे, मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आज आपण राजकारणाविषयी बोलत नाही आहोत, आज आपण समाजाविषयी बोलतोय. आणि हरिभाऊ जे म्हणतायत ते इतकं लागू पडतंय या समाजाला की आपण सगळे स्वस्थ बसूया नको, आपण सगळे बोलूया, आपण स्पष्टपणे बोलूया. ते म्हणतात व्यायाम करा. आज फक्त व्यायाम कधी कधी होतोय तर रिक्षातून खड्ड्यातून जातानाच व्यायाम होतोय, बाकी व्यायाम होतच नाहीये. आज सकाळी उठून मी तुम्हाला सांगतो, मी नुकताच साऊथ आफ्रिकेला जाऊन आलो, पंधरा दिवस तिथे होतो. तिथला निसर्ग पहा तुम्ही, तिथली हवा पहा, भारतात परतायचं मन करत नाही, इतका हा देश खराब झालेला आहे, मनच करत नाही. आणि हा साऊथ आफ्रिका नावाचा देश वीस वर्षापूर्वी स्वतंत्र झाला हो, फक्त वीस वर्षापूर्वी नेल्सन मंडेलांमुळे या देशाला स्वातंत्र्य मिळालं. तिथले रस्ते पहा, म्हणजे तुम्हाला एक तर पन्नास पन्नास किलोमीटर गेल्यानंतर सुद्धा एक खड्डा मिळत नाही. आणि आफ्रिकन सरकार इतकं हुशार आहे की जिथे खड्डा पन्नास किलोमीटर नंतर एखादा तयार झाला असेल तिथे बोर्ड लावलाय पॉटहोल म्हणून. असं बोर्ड लावायचं आपल्या समाजात ठरवलं तर किती बोर्ड लावावे लागतील विचार करा, नुसते बोर्डच बोर्ड. माझं म्हणणं इतकं आहे की हरिभाऊंची दृष्टी जर आपल्याला घ्यायची असेल तर आपला समाज का खराब झाला? म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगतोय, फक्त राजकारण्यांना दोष देऊन चालणार नाही, फक्त जे राजकीय पक्षांचे नेते आहेत त्यांना दोष देणं सोपं आहे. आपण स्वतःकडे कधीतरी बघितलं पाहिजे की नाही? आपण कोणती जबाबदारी घेतो समाजाची? आज इथे आपण या सगळ्यांना पुरस्कार दिले, ज्या जीवन मूल्यांना श्रद्धा मानून ही माणसं काम करतायत त्या जीवन मूल्यांवर आमची निष्ठा आहे का? मी जेव्हा असा पुरस्कार देतो तेव्हा दहा वेळा स्वतःला मी हा प्रश्न विचारतो. आनंद बाटे ज्या बांधिलकीनी गातायत, उमेश झिरपे आणि त्यांचा संघ ज्या बांधिलकीनी एव्हरेस्टवर जातोय, आम्ही ती बांधिलकी दाखवू शकतो का आपापल्या क्षेत्रामध्ये?
तुम्ही अंतर्मुख होऊन याचा विचार करा, खरंच विचार करा आणि मग आपल्याला दिसेल कुठेतरी आपलं सुद्धा चुकतंय. माझं जे योगदान आहे समाजासाठी मी देत नाहीये. मी मा मी देश बदलू शकतो का? मी राज्य बदलू शकतो का? मी माझं गाव बदलू शकतो का? नाही बदलू शकत. पण मी एवढं निश्चितपणे सांगतो की माझा भवताल मी बदलू शकतो, माझा परिसर मी बदलू शकतो. माझ्या चांगुलपणाचं, माझ्या प्रामाणिकपणाचं, माझ्या खरेपणाचं उदाहरण देऊन माझी गल्ली मी बदलू शकतो हे लक्षात घ्या. आणि आपण हे सगळं करायला करायचं नाकारलंय याचा अर्थ असा होतो आपण हरिभाऊंसारख्या महर्षींच्या स्मृतीचा अपमान करतो आहोत. हे लक्षात घ्या तुम्ही. आपल्याला खरोखरच हरिभाऊ सानेंसारख्या माणसांच्या कामाविषयी आदर असेल तर आपण हे सगळं बदलायला हवं, आपण बोलायला हवं, स्पष्टपणे बोलायला हवं, प्रामाणिकपणाचा आग्रह धरायला हवा. आपल्या मुलांना हे सांगायला हवं की प्रामाणिकपणाने तू मोठा होऊ शकतोस. हल्ली बहुसंख्य आई वडील मुलांना सांगतात, अरे आजच्या जमान्यात पैसे खाल्ल्याशिवाय काही होत नाही. हा, हे बंद करायला पाहिजे, आधी हे बंद करायला पाहिजे. याचं कारण आजच्या जमान्यात सुद्धा प्रामाणिकपणाने मोठी झालेली माणसं तुमच्या समोर आहेत, आजची पुरस्कार विजेती आहेत. मग हे आपण का सांगतो आपल्या मुलांना? आपण कसले संस्कार करतो? आणि संस्कार करून होत नाहीत, संस्कार आधीची पिढी ही आपल्या वागण्यातून पुढच्या पिढीला देत होते असते. आजचा जर समाज खराब झाला असेल तर त्याला जबाबदार आपण सगळे आहोत, त्याला आपण सगळे जबाबदार आहोत ज्यांनी आपल्या वागण्यातून पुढच्या पिढ्यांना संस्कार दिला नाही. माझा शेवटी इतकाच मुद्दा आहे. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी जिथे जिथे महाराष्ट्रात जातो तिथे तेही विनंती करतो, महाराष्ट्र खूप समृद्ध आहे. महाराष्ट्रातल्या गावोगावी मी फिरतो तेव्हा दिसतोय की इथे टॅलेंटची खाण आहे, इतकी गुणवत्ता आहे तरुण माणसांमध्ये. या तरुण माणसांना व्यासपीठ पाहिजे, संधी पाहिजे. मग ती तरुण माणसं पत्रकारितेच्या क्षेत्रातली असो, गाण्याच्या क्षेत्रातली असो किंवा खेळाच्या क्षेत्रातली असो, त्यांना प्रामाणिकपणे मोठं होण्यासाठी योग्य वातावरण निर्माण व्हायला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये. ते जर आपण करू शकलो, त्यासाठी जर आपण खरोखरच, म्हणजे मी मगाशी कोणाशी तरी बोलत होतो की गेल्या शनिवारी, मी तुम्हाला सांगतो या गाण्याचं टॅलेंट बघा, आनंद बाटे हे मान्य करतील, ते जर तरुण वया, ते लहान वयामध्ये आनंद गंधर्व झाले होते. मगाशी मी बोलत होतो, आज आपल्याकडे टेलिव्हिजन चॅनलवरून जे गाण्याचे कार्यक्रम लहान मुलं किती उत्तम गातात. परवा एक मला एस एम एस आला म्हणून मी सोनी टीव्ही लावला, एक दाते नावाची मुलगी इतकी सुंदर गात होती, इतकी सुंदर, आरती का अशी दाते तिचं नाव होतं, इतकी सुंदर गात होती. म्हणजे कोणतंही प्रशिक्षण मिळता न मिळता ही मुलं जर एवढं गात असतील तर पुढे त्यांचा पाया अधिक पक्का करण्यासाठी. आणि ही मुलं फक्त शहरात आहेत, वरच्या वर्गात आहेत वगैरे असं नाही आहे, बहुजन समाजात, दलित समाजामध्ये, आदिवासींमध्ये, अल्पसंख्याकांमध्ये प्रचंड मोठी गुणवत्ता दडलेली आहे.
या गुणवत्तेचा जर आपण कोळसा करणार असू तर हरिभाऊ साने यांच्या स्मृतीला वंदन करण्याचा नैतिक अधिकार आपल्याला नाही. हरिभाऊंनी एका बाजूला खेळाडूंना प्रोत्साहन दिलं, दुसऱ्या बाजूला रवींद्र साठेंसारख्या गायकांना सुद्धा प्रोत्साहन दिलं, हे लक्षात घ्या. कलाकारांना सुद्धा त्यांनी प्रोत्साहन दिलं, कलाकारांच्या बाजूने ते उभे राहिले, चांगल्या कामाच्या बाजूने ते उभे राहिले. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, आपण सगळे सुस्थितीतले लोक आहोत, आर्थिक चांगल्या परिस्थितीतले लोक आहोत, आपण कुणाच्या तरी पाठीशी उभं राहूया, कोणत्या तरी गुणवत्तेला प्रोत्साहन देऊया. जसं डी एस के म्हणाले तसं आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यात वैयक्तिक कुवतीमध्ये करू शकतो का याचा विचार करा. माझा आक्षेप आहे की महाराष्ट्रातली परिस्थिती, मुंबईतली परिस्थिती, महाराष्ट्राची परंपरा अशासाठी कलंकित झाली आहे की आपण सगळे केवळ बघे झालो आहोत. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये कृतीशूरांची मोठी सेना होती. खूप लोक महाराष्ट्रात कृतीशूर होते, करून दाखवत होते, ज्याच्यामध्ये हरिभाऊ सानेंसारख्यांचं नाव अग्रक्रमाने घेता येईल. आज आपण काय करतो? आपण नुसते बघत राहतो. कॉर्पोरेशनमध्ये नगरसेवकांनी मारामारी केली, आपण नुसते बघतोय, घरात बसून शिव्या देतोय. विधानसभेमध्ये पोलिसाला मारला आमदारांनी, आपण नुसते बघतोय. aajcha sawal nikhil wagle चांगला करतात, लोक म्हणतात वा वा वागळे किती छान. अरे काय छान, तिथे सगळे घाण उपसतो त्याचं बघा जरा, ती साफ करायला पाहिजे. मूळ मुद्दा तो आहे की समाजामध्ये ही सगळी घाण आहे, ती साफ करायला पाहिजे. आणि हरिभाऊ सानेंसारख्यांची ती जीवनदृष्टी आहे, लक्षात घ्या. आपल्या समाजामध्ये सर्व कला प्रकारांना, सर्व क्रीडा प्रकारांना, साहित्याला, समाजाला, समाजकारणाला, राजकारणाला जर व्यवस्थित प्रोत्साहन मिळायचं असेल, त्याचा योग्य विकास व्हायचा असेल तर समाजातलं हे गढूळलेलं जे वातावरण आहे हे बदलून टाकायला पाहिजे. आणि शेवटी इतकंच म्हणेन, ते दुसरा कोणीही बदलणार नाही, परमेश्वर अजिबात येणार नाही, कोणी साधू संत येणार नाही. प्रत्येकाला इथे भगतसिंग बनावं लागेल, हे लक्षात घ्या. प्रत्येकाला बनावं लागेल. मी तुम्हाला शेवटी एकच उदाहरण देतो आणि संपवतो माझं भाषण. मी सोमवारी चंदीगडमध्ये होतो. मी चंदीगडमध्ये अशासाठी गेलो होतो की मिल्खा सिंगची मी मुलाखत घेतली. भाग मिल्खा भाग नावाचा एक सिनेमा आलाय, तो प्रचंड लोकप्रिय झालाय. मला असं वाटलं आपण या मिल्खा सिंगला भेटावं. मी तुम्हाला सांगतो, मला स्वतःची लाज वाटली. चौऱ्याऐंशी वर्षाचा हा माणूस आहे, चौऱ्याऐंशी वर्षाचा, आणि इतका फिट आहे. मला त्यांनी सांगितलं, बच्चे एक काम करना, जबान का गैर इस्तेमाल मत करना, कम बोलना और कम खाना, जितनी जितना खाओगे उतनी कसरत करना.
जितना खाओगे उतनी कसरत करना. चौऱ्याऐंशी वर्षी हा माणूस दिवसभर काम करतोय, गोल्फ खेळतोय, आलेल्या मुलांना भेटतोय. मी त्याला विचारलं की एकोणीसशे अठ्ठावन्न ते साठ हा मिल्खा सिंगचा सगळ्यात ज्याला आपण सोनेरी काळ म्हणता येईल तो होता. साठला रोम रोम ऑलिम्पिकमध्ये त्याचा विजय थोडे यांनी हुकला. त्यानंतर पाकिस्तानला जाऊन तुम्ही सगळं सिनेमात बघितलेलं आहे, फाळणीचे घाव त्याच्यावर होते. हा माणूस पंचावन्न ते साठ या दोन वर्षामध्ये ऐंशी पैकी सत्याहत्तर शर्यती जिंकला. ऐंशी पैकी सत्याहत्तर शर्यती जिंकला. आणि मला त्यांनी जे सांगितलं म्हणजे मी विस्मयचकित झालो. तो असं म्हणाला, जेव्हा छप्पनच्या मेलबर्न ऑलिम्पिकमध्ये मी हरलो तेव्हा पहिल्या आलेल्या अमेरिकन ॲथलीटला मी विचारलं, तू कशी प्रॅक्टिस करतोस? इंग्लिश सुद्धा येत नव्हतं, मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये त्यांनी विचारलं आणि तेव्हाच तो विनोद I am not relaxing I am Milkha Singh हा प्रसिद्ध झाला, जो सिनेमात सुद्धा आहे. पण लोक फक्त विनोदच लक्षात घेतात. नंतर तिथून छप्पन सालानंतर आल्यानंतर मिल्खा सिंगने जी मेहनत केली, मला नाही वाटत या देशातल्या कोणत्याही ॲथलीटनी तशी मेहनत केली असेल. तो म्हणत होता, मला रक्ताच्या उलट्या व्हायच्या, एवढे एवढं मी मेहनत करायचो, एवढी प्रॅक्टिस करायचो की रक्ताच्या उलट्या व्हायच्या. माझे जे सहकारी होते खेळाडू ते मला म्हणाले, मिल्खा तू तो मरने वाला है, ये क्या कर रहा है तू, तू तो मरने वाला है, तू नहीं जीतेगा. पण मला जिद्द होती, उलट्या झाल्या काय झालं तरी मी मेहनत चालू ठेवली आणि सगळ्या महत्वाच्या रेसेस जिंकल्या. दुर्दैवाने त्या रोम ऑलिम्पिकमध्ये तो चौथा आला, नाही तर सुवर्ण पदक त्याचंच होतं. मी त्याला विचारलं, या देशातल्या क्रीडा क्षेत्राला काय झालंय? तुम्हाला पैसे कमी पडतात का? तुम्हाला शिक्षक कमी पडतात का? तो म्हणाला, तुम लोग गलत बात कर रहे हो, सरकार बहुत पैसा दे रही है आजकल. मला पत्रकार म्हणून वाटत होतं सरकार पैसे नाही देत, पैसे कमी पडतात. तो म्हणाला, चाळीस हजार प्रशिक्षक देशामध्ये काम करतायत, चाळीस हजार प्रशिक्षक देशामध्ये काम करतायत वेगवेगळ्या साईसारख्या संस्थांच्या माध्यमातून. काय करतायत ते? मिल्खा सिंगचा हा सवाल होता. तो म्हणाला, आपल्याला पैसे कमी नाही पडत, सरकार पैसे देत आहे, आमच्या वेळेला तर काहीच नव्हते, पंडित नेहरू नसते तर मी इथपर्यंत सुद्धा आलो नसतो, असं त्यांनी मला सांगितलं. आर्मीमध्ये हा माणूस साधा शिपाई होता, त्याला पंडित नेहरूंनी पंजाब राज्यामध्ये स्पोर्ट्स डायरेक्टर बनवला. ही ताकद होती त्यावेळच्या नेत्यांची सुद्धा. तो असं म्हणाला, पैसे नाही कमी पडत, प्रशिक्षकही नाही पडत कमी पडत, कमी जर पडत असेल तर आपली इच्छाशक्ती, मेहनत आणि प्रामाणिकपणा कमी पडतोय. हे मिल्खा सिंगचे शब्द आहेत. तुम्ही पंधरा ऑगस्टला ही मुलाखत जर दाखवीत तेव्हा ऐका. हेच सांगतायत हरिभाऊ साने.
हेच सांगतायत हरिभाऊ साने, हेच मिल्खा सिंग सांगतोय, हेच आपल्या पूर्वसुरींनी सगळ्यांनी सांगितलं. माझी इतकीच विनंती आहे शेवटी, मी पुन्हा एकदा या सर्व पुरस्कार विजेते जे आहेत तिघही, प्रल्हाद सावंत असतील, उमेश झिरपे असतील, आनंद भाटे असतील, यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो. मी कृतज्ञ आहे याचं कारण तुम्ही समाजाला मोठं योगदान देत आहात. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आज तुम्ही यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या, तशा टाळ्या आपल्याला या सगळ्या समाजासाठी वाजवण्याची कधीतरी वेळ येऊ दे. कृपया गप्प बसू नका, बोला, कृतिशील व्हा. आपण सगळे मिळून हा समाज बदलूया आणि हरिभाऊंना खरी श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.